पहा, आपल्याला आज एक छान कृती करायची आहे आणि छान सुंदर चित्र काढायचं आहे. सगळ्यांना चित्र काढायला आवडते की नाही? तुम्हाला चित्रामध्ये रंग पण भरायला आवडते? पण आज आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने चित्र काढायचं आहे. हे काय आहे रे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
म्हणजेच हे काय आहेत? अंक आहेत, आहे की नाही? मग या अंकापासून आपल्याला छान चित्र काढायचं आहे. पहा, आपल्याला अंक पण ओळखता येणार आहेत आणि अंकासोबत खेळत खेळत आपण चित्र सुद्धा बनवणार आहेत अंकाचं, आहे की नाही? ही गंमत सगळ्यांना आवडणार आहे की नाही? बघा, आता पहिला एक अंक आहे. काय आहे पहिला? आपण 1 पासून चित्र काढू. हा, कशाचं चित्र दिसतंय रे तुम्हाला हे? ससाचं चित्र दिसतंय. कशाचं चित्र झालं हे? चिमणीचं झालं आहे की नाही? बघा बरं, हे काय दिसतंय ते? छोटस बदकाचं पिल्लू दिसतंय की नाही? बघा, आता परत आपल्याला दुसरं चित्र पूर्ण करायचंय. किती अंक होता हा? 4 अंक होता आहे की नाही? काय दिसतंय रे? कुठं पोहतोय रे मासा? खाली चाललाय का वर चाललाय?
खाली.
छान. हा अंक कोणता आहे सांगा?
5.
आता 5 पासून पण आपल्याला छान चित्र करायचंय. सगळ्यांना गरमी व्हायली? व्हायली की नाही गरमी? मग घ्या आता हवा. 5च्या पंख्याने हवा घ्या बरं सगळेजण. घेतली हवा? कोणता पंखा म्हणतात याला? कोणता पंखा म्हणतात? हात पंखा. जेव्हा लाईट नसते तेव्हा आपण ह्या पंख्याचा वापर करतो, आहे की नाही? पुढचा अंक कोणता आहे रे? बघा, आता 6 पासून आपण एक छान चित्र बनवणार आहोत, आहे की नाही?
ह्याला हिरवी हिरवी मिरची आवडती, पेरू आवडते. सांगा बरं कोण आहे हे?
पोपट.
पोपट. हा कोणता अंक आहे रे?
7.
बघा, 7 पासून आपण एक वेगळ्या पद्धतीने चित्र काढू आता. सांगा बरं कोण आहे?
मोर.
कळलं की नाही सगळ्यांना मोर म्हणून? मोराचे पिसे सगळ्यांना आवडतात की नाही? हा कोणता अंक आहे? बघा, ह्या 8 पासून आपण आणखीन एक छान चित्र काढू. हे 8 आहे की नाही, जर आपण मोकळ्या जागेत काढूया. हे 8 काढले, हे 8 ला असं बंद करून घ्यायचं आणि नंतर काय रे हे? कळलं की नाही सगळ्यांना? हा कोणता अंक आहे? बघा, सांगा बरं, 9 पासून काय चित्र आठवते का तुम्हाला? आपण 9चं जरा काय करूयात, खालचा भाग उंच घेऊयात, आहे की नाही? पण 9 पासून पण आपल्याला छोटस बदक तयार होतंय, आहे की नाही? आता जायचं आपल्याला 10 कडे. कुठे जायचं? बघा बरं, 10 पासून काही काढता येईल का आपल्याला? हा, आठवते तुम्हाला?
नाही.
कसं वाटतंय रे हे चेहरा तुम्हाला? आनंद वाटतोय, हसरा वाटतोय, आहे की नाही? आ? आहे की नाही? आणि हा कसा वाटतोय सांगा बरं मला. कसा वाटतंय? दुःखी किंवा रागवलेला वाटतंय का? काय वाटतंय नेमकं? दुःखी वाटतोय का रागवलेला वाटतंय? दुःखी वाटतंय. पहा, हसराची आणि आनंदवाल्यांची आपण जोडी लावली. पहा, या पद्धतीने आपण वेगवेगळे आकार घेऊन अंकापासून छान चित्र बनवू शकतो आणि हे चित्र बनवल्यामुळं आपला अंकाचा आकार पण आपल्या लक्षात राहणार आहे आणि छान छान गमतीदार चित्र सुद्धा काढता येणार आहे. चला बरं, आता आपण सगळेजण 1 ते 10 पर्यंतचे अंक घेऊयात आणि त्यापासून सुंदर असं चित्र काढूयात. चला तर मग आपण आता चित्र काढूयात.
धन्यवाद.